ArtificialIntelligence आणि Cryptocurrency या दोन शक्तिशाली तंत्रज्ञानांचा संगम भविष्याला कसा आकार देणार आहे? क्रांतीच्या उंबरठ्यावर उभे राहून आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत एका रोमांचक प्रवासात. Ai आणि Crypto, भविष्याची क्रांती. आता पहा आणि जाणून घ्या काय आहे येत्या काळाचे रहस्य. कल्पना करा, जग बदलतं नाही, नवीन तंत्रज्ञान सगळं काही बदलतं. त्यातले दोन महत्वाचे म्हणजे ArtificialIntelligence आणि Cryptocurrency. चला तर मग या रोमांचक प्रगतीचा शोध घेऊया. आपण पाहूया की ते आपलं भविष्य कसं घडवू शकतात. भविष्यातला हा प्रवास प्रत्येक तंत्रज्ञानाला समजून घेण्यापासून सुरू होतो. मग आपण त्यांच्या एकत्रित परिणामाची कल्पना करू शकतो. भविष्य शक्यतांनी भरलेला आहे. Ai म्हणजे यंत्रांना मेंदू देण्यासारखं आहे. यंत्रांना विचार करण्याची, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणं म्हणजे Ai होय. त्यामुळे ते शिकू शकतात आणि निर्णय घेऊ शकतात. स्वयंचलित कारचा विचार करा. या कार्सना Ai तंत्रज्ञानामुळे स्वतःचं मार्गदर्शन करता येतं. ती Ai वापरून आजूबाजूचं वातावरण समजून घेते आणि ट्रॅफिकमध्ये नेव्हिगेट करते. हे तंत्रज्ञान कारला सुरक्षितपणे चालवण्यास मदत करते. आरोग्य सेवेमध्येही Ai चा वापर केला जातो. Ai तंत्रज्ञानामुळे डॉक्टरांना अधिक अचूक निदान करता येतं. डॉक्टरांना आजारांचे निदान करण्यास आणि नवीन उपचार विकसित करण्यास मदत करते. यामुळे रुग्णांना अधिक चांगली सेवा मिळते. Ai आधीच आपलं जीवन बदलत आहे. स्मार्टफोन, स्मार्ट होम डिव्हायसेस आणि इतर तंत्रज्ञानामुळे आपलं जीवन अधिक सोपं झालं आहे. ते गोष्टी सोप्या, जलद आणि अधिक कार्यक्षम बनवत आहे. Ai तंत्रज्ञानामुळे आपल्याला अधिक वेळ आणि संसाधन वाचवता येतात. जसजसं Ai अधिक स्मार्ट होईल, तसतसं ते आणखी उद्योगांमध्ये क्रांती घडवेल. भविष्यात Ai तंत्रज्ञानामुळे आपल्याला अनेक नवीन संधी मिळतील. Cryptocurrency म्हणजे डिजिटल पैसा. हा पैसा इंटरनेटवरच अस्तित्वात असतो आणि तो फक्त डिजिटल स्वरूपात वापरता येतो. तो पारंपरिक पैशापेक्षा वेगळा आहे, कारण तो विकेंद्रित आहे. म्हणजेच त्यावर कोणत्याही एका संस्थेचे नियंत्रण नसते. याचा अर्थ असा की एकही संस्था त्यावर नियंत्रण ठेवत नाही. त्यामुळे Cryptocurrency अधिक स्वायत्त आणि स्वतंत्र असते. त्याऐवजी ते ब्लॉकचेन नावाच्या तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. ब्लॉकचेन हे एक प्रकारचे डिजिटल खातावही आहे. एका डिजिटल खातावहीची कल्पना करा. हे खातावही सर्व व्यवहार नोंदवते आणि सतत अद्ययावत केले जाते. ही खातावही सर्व व्यवहार नोंदवते. प्रत्येक व्यवहाराची नोंद घेतली जाते आणि सर्वांसाठी उपलब्ध असते. ती अनेक संगणकांमध्ये पसरलेली असते.
त्यामुळे कोणत्याही एका संगणकावर नियंत्रण ठेवणे शक्य नसते. हे ते सुरक्षित आणि पारदर्शक बनवते. प्रत्येक व्यवहाराची नोंद सर्वांसाठी उपलब्ध असल्यामुळे फसवणूक करणे कठीण होते. बिटकॉइन हे लोकप्रिय Cryptocurrency चे उदाहरण आहे. बिटकॉइनचा वापर जगभरात केला जातो आणि त्याची किंमत सतत बदलत असते. Ai आणि Cryptocurrency एकत्र काम करू शकतात. या दोन तंत्रज्ञानाच्या एकत्र येण्यामुळे आपल्याला अनेक नवीन संधी मिळू शकतात. हे नवीन संधी निर्माण करू शकते. उदाहरणार्थ, Ai च्या मदतीने Cryptocurrency च्या बाजारातील बदलांचा अंदाज लावता येऊ शकतो. Ai अल्गोरिदम Cryptocurrency चा व्यापार करत असल्याची कल्पना करा. हे व्यापार अधिक कार्यक्षम आणि फायदेशीर बनवू शकते. हे व्यापार अधिक कार्यक्षम आणि फायदेशीर बनवू शकते. यामुळे व्यापाऱ्यांना अधिक चांगले निर्णय घेता येतील. Ai ब्लॉकचेन तंत्रज्ञानाची सुरक्षितता देखील सुधारू शकते. ब्लॉकचेनच्या सुरक्षिततेमुळे व्यवहार अधिक सुरक्षित होतील. शिवाय Ai आपल्याला जटिल डेटा समजण्यास मदत करू शकते. हे डेटा विश्लेषण अधिक सोपे आणि जलद होईल. हा डेटा Cryptocurrency मार्केटद्वारे तयार केला जातो. या डेटाचा योग्य वापर केल्यास आपल्याला अधिक चांगले परिणाम मिळू शकतात. हे समजून घेतल्याने चांगले गुंतवणूक निर्णय घेता येतात. त्यामुळे Ai आणि Cryptocurrency यांचे एकत्र काम करणे हे भविष्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. Ai आणि Cryptocurrency चे संयोजन क्रांतिकारी आहे. ते वित्त, आरोग्य सेवा आणि बरेच काही बदलण्याची क्षमता आहे. या तंत्रज्ञानाबद्दल माहिती राहणं महत्वाचं आहे. ते आपलं भविष्य खूप मोठ्या प्रमाणात घडवते. चला, नवोन्मेषाच्या या नवीन युगाला स्वीकारूया. चला, एकत्रितपणे शक्यतांचा शोध घेऊया. भविष्य क्षमतांनी भरलेलं आहे. Ai आणि Crypto हे भविष्य नाही, हे आज आहे. तुम्हाला हे सर्व कसे बदलणार आहे हे जाणून घ्यायचं आहे. आमचे चॅनेल सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.